नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी पारदर्शी सेवा द्यावी, अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण. नाशिकमध्ये आज अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नियुक्त झालेल्या चारशे पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश वाटप सोहळा पार पडला. महाकवी कालिदास कला मंदिरात झालेल्या या कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं, नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी पारदर्शक पद्धतीनं नागरिकांची सेवा करावी आणि त्यांच्या विश्वासास पात्र ठरावे. राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाअंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आला असून मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपणही दाखविण्यात आलं. कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पिता ठुबे, निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत, उपनिबंधक संतोष बिडवाई तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी ऋषिकेश वाघ, अर्चना पवार, स्नेहल बारहाते, नयना म्हस्के, किरण चव्हाण, संयुक्ता जगताप यांच्यासह अनेक उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्र देण्यात आले. अप्पर जिल्हाधिकारी पाटील यांनी सांगितलं की नवनियुक्त कर्मचाऱ्यांना पाच दिवसीय पायाभूत प्रशिक्षण दिल्यानंतर प्रत्यक्ष कामकाजात सहभागी करून घेतलं जाईल. या कार्यक्रमाला नवनियुक्त कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय आणि विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.